माननीय भारत निवडणूक आयोग त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं आगामी निवडणुकाच्या अनुषंगानं मतदार याद्या शुद्धीकरणाची मोहीम संपूर्ण देशभर आणि पूर्ण आपल्या राज्यामध्ये त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सुरू असून या अनुषंगाने आज दोनशे सत्तेचाळीस मोहोळ मतदारसंघातील गावामध्ये आज चळे गावामध्ये आम्ही आलो आणि त्या ठिकाणी मतदार याद्या शुद्धीकरणासंदर्भामध्ये या ठिकाणचे मंडल अधिकारी, तलाठी आणि त्याचबरोबर बी एल ओ यांची बैठक घेऊन मतदार याद्या शुद्धीकरणासंदर्भातली माहिती दिली. त्याचबरोबर नवीन नोंदणी करणे, त्याचबरोबर स्थलांतरित आणि मयत मतदार यांची नावे कमी करणे आणि त्याचबरोबर पी एस सी आणि डी एस सीच्या कामकाजाच्या संदर्भात आज सर्वांना माहिती देऊन छोटंसं प्रशिक्षण घेतलं. आणि या चळे मंडळामध्ये अत्यंत सुंदर असं काम या सर्व बी एल ओनी केलेलं आहे. म्हणून राहिलेल्या कामासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी हे तीन दिवस म्हणजे सोमवारपर्यंत हे तीन दिवस सर्वांच्या रजा, कोणालाही रजा दिली नाही आणि सर्वांना हे कामकाज करण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या. त्यांच्या सूचना या बी एल ओपर्यंत पोचवणं आवश्यक होतं आणि म्हणून मी नायब तहसीलदार म्हणून मोहोळवरून या ठिकाणी या कामकाजासाठी आलो होतो. धन्यवाद.
एकंदरीतच निवडणूक आयोगाचे काम सुरू असताना अनेक लोकांना मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यात, परंतु मतदार याद्या प्रसिद्ध होत असताना त्यामध्ये मतदारांची नावं सापडत नाहीत. तर त्या मतदारांसाठी काय उपाययोजना करता येईल की ज्यांना मतदानाचा हक्क बजावता येईल त्यांना?
आता नवीन नोंदणी कोणाची करायची राहिली असेल तर निश्चितपणानं त्याची मोहीम आतासुद्धा सुरू आहे आणि मतदारांना नाव शोधायचं असेल तर ते ऑनलाईन पण मोबाईलच्याद्वारे उपलब्ध आहे. वोटर हेल्पलाईन म्हणून एक ॲप आहे आणि वोटर हेल्पलाईनच्या माध्यमातून मतदारांना त्यांचं हा नाव शोधणे, त्याच्यामध्ये काय बदल करायचा असेल तर त्याच्या बद बदल ते करू शकतात.
साधारण एकंदरीत या मोहोळ मतदारसंघात मतदारांची संख्या किती अंदाज आहे का?
आता नवीन याद्याचं काम सुरू आहे, त्यामुळं आता पाच जानेवारीला ही नवीन यादी प्रसिद्ध होईल, त्याच्यामध्ये आपल्याला तो आकडेवारी सगळे डिस्प्ले होऊन जातील.
आचारसंहिता लागण्याच्या दृष्टीनं काही प्रयत्न आहेत तसे?
आणि त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाकडूनच माहिती मिळावी लागेल.